नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचे नाव आहे पोस्टमन. नेहमीप्रमाणे संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर बच्चे कंपनी खेळण्यासाठी अंगणात जमा झाली आणि गोल रिंगण करून बसली. त्यांचा खेळ सुरू झाला. आईचं पत्र हरवलं. मुलं गाणं म्हणत होती, आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. हे गाणं गात त्यांचा खेळ सुरू होता. मी ओट्यावर बसून तो खेळ कौतुकानं पाहत होते. माझ्या बालपणी पण हा खेळ मी खेळलेली. तो खेळ पाहत असताना माझ्या डोळ्यासमोरून माझा भूतकाळ असा दुडूदुडू धावत आला. गाणं ऐकत होते, पण डोळ्यासमोर उभी राहिली ती पोस्टमनची छबी. पूर्वीच्या काळी आत्ताच्यासारखे मोबाईल नव्हते. गावाकडची ख्याली खुशाली, मनी ऑर्डर, महत्त्वाची कागदपत्र हे सगळं पोस्टमन घेऊन यायचा. पोस्टमनचा ड्रेस म्हणजे खाकी विजार, खाकी लांब बाह्याचा शर्ट, डोक्यावर खाकी टोपी आणि हातामध्ये सायकल. तर असा हा पोस्टमन पत्र वाटत यायचा. त्याच्या सायकलवर मोठी खाकी रंगाची बॅग असायची. त्यामध्ये पत्र स व्यवस्थित लावलेली असायची. तर काही पत्रांचा गठ्ठा हा हातात असायचा. त्याच्यामध्ये आंतरदेशी असायचं, पोस्ट कार्ड असायचं, पाकिट असायचं आणि क्रमाने लावलेली पत्र घेऊन सॉरी पोस्ट खात्यातून नऊ दहालाच बाहेर पडत असत. त्यांना नेमून दिलेल्या भागाकडे तेथे रवाना होत असत. त्या काळी घरांची अशी गर्दी नव नसायची, चिटकून चिटकून अशी घरं नसायची. त्यामुळे दुरून येणारा पोस्टमनसुद्धा दिसायचा. तर हे पोस्टमन काका सायकलवरून येताना पायंडल मारत मारत यायचे. दारात आल्यानंतर जेव्हा ते लांबून दिसायचे तेव्हाच प्रत्येकजण असं बघायचं, कुणाकडे येतात कुणाकडे येतात, ते डोकवायचे आणि आपलं पत्र आलंय का ही उत्सुकता प्रत्येकाच्या मनामध्ये असायची. आमच्याकडे जे पोस्टमन यायचे त्यांचं नाव सावंत. तर हे सावंत काका आमच्याकडे यायचे. थोडे वयस्कर होते, शरीर यष्टी ही कृश होती, हाडकुळे होते, पण उंच पुरे होते. चढावरून सायकल मारताना त्यांना धाप लागायची. ते अंगणात आले की सायकलवरून उतरायचे, सायकल स्टँडला लावून उभी करायचे व ज्यांचे पत्र असेल त्यांच्या नावाने जोरात आवाज द्यायचे. मग ज्याचे पत्र असेल ती व्यक्ती येऊन पत्र घेऊन जायची किंवा ते आमच्या मुलांच्या हातात द्यायचे. हे पत्र त्यांना देऊन ये म्हणायचे. आम्हीही पळत जाऊन पत्र देत असू. एखाद्याचं घर बंद असेल तर दाराच्या फटीतून ते पत्र घरात टाकायचे. ज्या काही म्हाताऱ्या कोताऱ्या होत्या त्यांना वाचता यायचं नाही. ते म्हणायचे, सावंत काका, सावंत बाबा, एवढं पत्र तुम्हीच वाचून दाखवा ना आम्हाला, आता आमच्याकडं कोण आहे वाचायला. आणि मग ते बिचारे सावंत काका उभे राहून ते पत्र त्यांना आनंदाने वाचून दाखवायचे. पण कधीही ते म्हणाले नाहीत की मला वेळ नाही, मला पुढं जायचं आहे. शांतपणे ते पत्र वाचून दाखवायचे आणि पुन्हा त्यांच्या हातात देऊन ते पुढे निघून जायचे. तर उन्हाळ्यामध्ये या सावंत काकांना फार त्रास व्हायचा. एकतर अंगावर जाड ड्रेस असायचा खाकीचा, त्यामुळे ते घामाघूम होऊन जात असत. आमच्याकडे आले म्हणजे <clears throat> त्यांना थोडं हायसं वाटायचं, कारण आमच्याकडे दारामध्ये ओळीनं दोन तीन लिंबाची मोठी झाडे होती आणि ह्या उन्हाळ्यामध्ये माझे आजोबा झाडाखाली पोती टाकून बसायचे. आम्ही मुलेही त्या झाडाखालीच बसायचो, कारण घरात बसायची परिस्थिती नव्हती, कारण घरावर पत्रे असत. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ते भयंकर तापायचे आणि घरात बसायची सोय नव्हती, घामाच्या उभ्या धारा लागायच्या. मग दुपारी बाराच्या पुढे ही म्हातारी कोतारी माणसे गप्पा मारत त्या झाडाखाली बसलेली. तर अशा वेळेला सावंत काका पत्र घेऊन आले की मी आज माझे आजोबा म्हणायचे, या सावंत साहेब बसा. ते म्हणायचे, नको गुरुजी, अजून लय पत्र वाटायचे आहेत. अण्णा म्हणायचे, अण्णा म्हणजे माझे आजोबा, अण्णा म्हणायचे, अहो जा चाल, पाणी तरी घ्या थोडं, पाणी प्या आणि मग जा. आणि मग कधी कधी मी घरी असले तर मला सांगायचे, मी पळत जाऊन पितळेच्या तांब्यातून माठामधून थंडगार पाणी आणायचे. सावंत काका थोडं पाणी प्रथम तोंडावर शिंपडायचे, रुमालानं तोंड पुसून खाली बसायचे, नंतर तांब्याभर पाणी गटागटा प्यायचे, थोडे शांत व्हायचे. त्यांना बरं वाटायचं, पण लगेच अण्णांना नमस्कार करून येतो गुरुजी म्हणून उठायचे व पुढील पत्र वाटण्यासाठी निघून जायचे. सायकलचा पांडल मारून मारून थकून जाणारा हा पोस्टमन मात्र सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान देऊन जायचा. कधी कधी दुःखाच्याही बातम्या असायच्या म्हणा, पण आनंद जास्त असायचा. मनी ऑर्डर आल्यानंतर तर बायका खूप आनंदी व्हायच्या. त्यांच्या हात मनी ऑर्डर दिल्यानंतर पोस्ट सावंत काकाच्या हातावर कोणी पाच रुपये दे, कोणी दहा रुपये दे, को जसे मनी ऑर्डर असेल त्याप्रमाणे ते आनंदाने द्यायच्या. ते बिचारे घेत नव्हते. नको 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 काकू, नको आजी, नको मावशी म्हणायचे. पण स्त्रिया त्या त्याला स्वखुशीने द्यायच्या. त्या म्हणायच्या, राहू द्या, चहा घ्या, लेकरांना खाऊन या. खूप प्रेम होतो त्यावेळेला माणसाच्या मनामध्ये. आणि मग नाही होय करता करता सावंत काका ते पैसे घ्यायचे, कपाळाला लावायचे, म्हणजे त्या लक्ष्मीच्या पाया पडायचे आणि मग खिशात ठेवायचे. इतकी साधीभोळी माणसं त्यावेळेला होती. आणि मग पुढं पुढच्या प्रवासाला ते निघून जायचे. ऊन, वारा, पाऊस, थंडी ह्या कशाचीही तमा न बाळगता हे देवदूत आपले काम प्रामाणिकपणे करत असत. लहानपणी ज्यांच्या येण्याने आम्हाला आनंद व्हायचा तो प्राणी म्हणजे पोस्टमन. काळाच्या पडद्यामागे आ पडद्याआड गेला, पण अजूनही त्या स्मृतीचा सुगंध मनात दरवळतो आहे. आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. एका शक सेकंदात सगळं जग जवळ येतं, प्रत्येकाची ख्याली खुशाली कळते, पण पत्राची सर मोबाईल नाही. एक पत्र कितीतरी वेळा वाचण्यात यायचं, जणू काही एखाद्या पोथीचं पारायण करावं असं व्हायचं. खूप वेळा वाचलं जायचं. प्रत्येकजण पत्र वाचायचा, याच्या हातातून त्याच्या हातात, त्याच्या हातातून त्याच्या हातात ते पत्र फिरायचं. आणि पत्र आता आठवतं की पत्र फो फोडण्यापूर्वीची जर आंतरदेशी पत्र असेल किंवा पाकिट असेल तर ते फोडण्यापूर्वीची मनाची जी आतुरता असते, ती चलबिचल असते, या सगळ्या भावनांची गर्दी ती आत्ता नाही. तो आनंद, पत्राची वाट पाहण्याची ती हुरहुर, ती मजा मोबाईलमुळे लुप्त झालेली आहे. तर असो, काळाच्या ओघात आपल्यालाही जावं लागतं. तर असा हा पोस्टमन माझ्या स्मृतीमध्ये खूप दडून बसलेला आहे किंवा त्या स्मृतीचा सुगंध अजूनही माझ्या मनामध्ये आहे. तर अशा ह्या पोस्टमनला मनापासून त्यांचे आभार मानते. आमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा हा देवदूत काळाच्या पडद्याआड जरी गेला तरीसुद्धा त्यांची आठवण मनात सतत राहील. धन्यवाद. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.